बुद्धीची देवता गणपती, विद्येची देवता सरस्वती, माझे जन्मदाते आईवडील यांना वंदन करतो. तरुणांचे खरे आदर्श स्वामी विवेकानंद, अपराजित योद्धे महापराक्रमी पहिले बाजीराव बल्लाळ पेशवे, राष्ट्रप्रेमी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना शतशत नमन. नवरात्रीच्या ह्या पावन पर्वाच्या सर्व योग साधकांना मनपूर्वक शुभेच्छा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठवीता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. गुणजन हो, मला भावलेली ज्ञानेश्वरी या शृंखलेतील आजचं हे 11वं पुष्प विभूती योग. आजच्या ह्या निरूपणात मी संदीप दत्तात्रय लंके, छत्रपती संभाजीनगर, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मागील राजविद्या राजगुह्य योगात आपण परमेश्वराचं अस्तित्व कसं ह्या सृष्टीतल्या प्रत्येक कणाकणात सामावलं आहे ते कसं जाणून घ्यायचं हे सगळं बघितलं. जगातली प्रत्येक घटना ही परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे, इच्छेप्रमाणे होत असते. आपल्याला कधी कधी ते जाणवतं, कधी नाही. गुणीजन हो, विभूती या शब्दाचं आपल्या व्यवहारात दोन अर्थ आपल्याला माहिती आहेत. एक म्हणजे अंगारा, आपण विभूती कपाळाला लावली असं म्हणतो, आणि दुसरा विभूती या शब्दाचा अर्थ आहे महनीय व्यक्ती. आपण लौकिक अर्थात हे शब्द वापरतो. लोकमान्य टिळकांसारखी विभूती महाराष्ट्रात होऊन गेली अशा पद्धतीने वगैरे वगैरे. ह्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण विभूती आणि त्याचे असंख्य प्रकार आपल्याला समजावणार आहेत.
मागील 7, 8 आणि 9 अशा तीनही अध्यायामध्ये परमात्म्याच्या विविध शक्ती आणि त्यांचं कार्य याचं वर्णन आपण ऐकलं. आता भगवंत अर्जुनाला म्हणतात आहेत की पुन्हा माझं परमवचन ऐक. परमवचन याचा अर्थ ते जीवनाच्या रहस्याविषयी आहे. रहस्य हे अज्ञेय असतं, जे कधी जाणलं जाऊ शकत नाही त्याला रहस्य म्हणतात. जीवन हे असं रहस्यमय आहे आणि त्याविषयीचं बोलणं म्हणून त्याला श्रीकृष्णांनी परम असं म्हटलं आहे. भगवंताचं अर्जुनावर विशेष प्रेम आहे हे आपल्याला अनेक वेळेला जाणवलं, म्हणून परमात्मा हे अतिमहत्वाचं ज्ञान आता त्याला देतात आहेत. त्याचवेळी अर्जुनाची श्रीकृष्णाप्रती असलेली निष्ठाही तितकीच श्रेष्ठ आहे. त्यामुळे भगवंत म्हणतात आहेत की मी जे काही सांगतो ते पार्था श्रद्धापूर्वक ऐक. श्रेष्ठ ज्ञानाचा स्वीकार श्रद्धेने करावा लागतो. जी व्यक्ती प्रेमाने श्रद्धेने युक्त आहे तीच व्यक्ती हे गहन तत्वज्ञान समजू शकते. केवळ सांगणारा बुद्धिमान असून चालणार नाही, तर ऐकणाराही तसाच हवा. ह्या दोघांची एकवाक्यता समरसता असेल तरच उत्कृष्ट संवाद होऊन हे ज्ञान आत्मसात करता येईल. अर्जुना बघ, परमात्मा हा या जगाचा मुख्य आधार आहे. तो देव आणि महर्षी यांच्याही आधीचा आहे. त्यामुळे त्याला जाणून घेणं तसं बघितलं तर अशक्य आहे. तो सर्वात आधीचा किंवा आपल्या सोपा भाषेत प्रथम पुरुष आहे. आपण आपल्या वडिलांच्या आयुष्याविषयी नंतर जन्माला आल्यावर जाणू शकणार आहोत का? नाही ना. तसं परमात्म्याच्या आयुष्याविषयी आपण सर्व अनभिज्ञ आहोत. संपूर्ण अस्तित्वाचं नाव परमात्मा आहे. साधक हो, आपण परमात्म्याच्या रूपाविषयी ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपेने बरंच जाणून घेतलं आहे. आता बघा माऊली काय म्हणतात आहेत. पाप पुण्याची कशी सुंदर व्याख्या त्यांनी केली आहे. जे करायला नको परंतु केलं जातं त्याला पाप म्हणायचं, व जे करायला हवं पण केलं जात नाही त्याला पुण्य म्हटलंय. परमात्म्याचा विराट विस्तार अनुभवास आला की अहंकार मनातनं निघून जातो.
अहंकार गेला की व्यक्ती परमात्मा स्वरूप होते. या परमात्म्याचे विविध भाव आता ऐका. बुद्धिर्ज्ञानम संमोह क्षमा सत्यम दमः शमः सुखम दुःखम भवो भावो भयम चाभयमेव च. बुद्धी, ज्ञान, असमोह, क्षमा, सत्य, दम, शम, सुख, दुःख, उत्पत्ती, नाश, भय, अभय, अहिंसा, समता, तुष्टी, तप, दान, यश, अपकीर्ती ही 20 प्रकारची माझी भावरूप आहेत असं कृष्ण अर्जुनाला सांगतात आहेत. ती आपल्याला सर्व प्राण्यांमध्ये दिसतात. माझी अजूनही भावरूप आहेत, त्यात सप्तर्षी, मनु हे आहेत. यांच्यापासूनही ही सर्व प्रजा निर्माण झाली आहे. भगवंतांनी पूर्ण सृष्टीची रचनाच अर्जुनाला आता ह्यात सांगितली आहे. ती म्हणजे थोडक्यात परमपिता परमात्मा, मग त्याचे 20 प्रकारचे भाव, मग हे 11 व्यक्ती आणि त्यांनी निर्माण केलेली पुढची प्रजा, पृथ्वी आणि पाताळातली रचना, स्वर्गातली देवदेवतांची रचना, असा हा माझा प्रचंड मोठा विस्तार आहे. हे 11 भाव म्हणजेच माझ्या या विभूती आहेत आणि या विभूतींच्या व्यापकपणाने हे विश्व व्यापलं आहे. म्हणून ब्रह्मदेवापासून तर मुंगीपर्यंत सर्वांमध्ये मी आहे. ऐसे जाणे जो साचे तया चेई रे झाले ज्ञानाचे, म्हणून उत्तमाधम भेदाचे स्वप्न न देखे. असे सर्व जाणतो तो ज्ञानी पुरुष ब्रह्मदेव सर्वोत्तम, मनुष्य मध्यम आणि मुंगी अधम अशा प्रकारचा भेद कुणामध्येही करत नाही. हे सर्व एकच आहेत असं तो मानतो. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. जो जो प्राणी दिसतो ते माझंच रूप आहे, ही ज्याची भावना आहे तोच खरा भक्तियोग आहे आणि तीच खरी भक्ती आहे. पूर्वी गावामधली रचना कशी असायची याचंही वर्णन माऊलींनी फार सुंदर केलंय. पूर्वी गावातली जी चौफुली असायची तिथं गणपती मंदिर बांधायचे. त्याचा उद्देश असा असायचा की गावातून बाहेर जाणाऱ्याला किंवा नवीन गावात येणाऱ्याला श्री गणेशाचं दर्शन व्हावं, त्याचं काम निर्विघ्नपणे पार पडावं.
भगवंत अर्जुनाला म्हणतात आहेत की जे भक्त माझं भजन करतात त्यांचं सुख आणि वृद्धी मी नेहमी करतो. आता अर्जुन अजून ज्ञानसंपन्न होऊन मनाने प्रसन्न झाला आहे. तो भगवंताचं वर्णन करताना म्हणतो, तरी होसी गा तू परब्रह्म, जे या महाभूता विसवते धाम, पवित्र तू परम जगन्नाथा. देवा, तू परब्रह्म आहेस, कारण तू या पंचमहाभूतांचं विश्रांती स्थान आहेस. जगन्नाथा, तू अतिशय पवित्र आहेस, तू अलौकिक आहेस. प्रकृती व तिचं कार्य याच्या पलीकडचा तू आहेस. प्रभू, माझे मागच्या आणि या जन्मात जे काही पुण्य होतं त्यामुळे मला तुमच्यासारखा सद्गुरू मिळाला आहे. हे योगी कृष्णा जनार्दना, तुला मी कसं जाणावं ते सांग. अर्जुन विविध पद्धतीने भगवान श्रीकृष्णाचं कौतुक करतोय. तुझ्या या सर्व गुण संपन्न व्यक्तित्वाचा मला सहवासह बोध मिळतो आहे, याचा मला खूप आनंद आहे असं अर्जुन म्हणतो. मी स्वतःला खूप पुण्यवान, भाग्यवान समजतो की मला तुझा सहवास मिळतो आहे. यापेक्षा कृष्णा स्वर्गसुख ते काय? भगवान श्रीकृष्ण सुद्धा अर्जुनाच्या ह्या स्तुतीने आनंदी होऊन त्याला मुख्य व प्रसिद्ध विभूतींविषयी आता अजून माहिती देतात आहे. सर्व भूतांच्या हृदयात असणारा आत्मा मीच आहे. सर्व भूतांची उत्पत्ती, स्थिती आणि नाश मीच करतो. 12 आदित्यांमधला विष्णू मीच आहे. सर्वांना प्रकाश देणारा सूर्य मीच आहे. मरुद्गणांमधला मरीची मी आहे. आकाशाच्या रंगमंडपातला चंद्र मी आहे. वेदांमध्ये सामवेद मी आहे. देवांमध्ये इंद्र मी आहे. इंद्रियांमध्ये मन मी आहे. प्राण्यांमध्ये चेतना मी आहे. रुद्रांमध्ये शंकर मी आहे. यक्ष राक्षसांमध्ये कुबेर मी आहे. वसूंमध्ये अग्नी मी आहे. पर्वतांमध्ये मेरू मी आहे. शिव आणि विष्णू वेगवेगळे आहेत असं तू समजू नको. पुरोहितांमधला बृहस्पती, सेनापतीमधला कार्तिकेय, सर्व जलाशयांपैकी समुद्र मी आहे. महर्षींमध्ये मी भृगु आहे. वाणीमध्ये एकाक्षर मी आहे. यज्ञामध्ये जपयज्ञ मी आहे. अविचल पदार्थांमध्ये हिमालय मी आहे. त्रिलोकाचा सेनापती स्कंद मीच आहे. वृक्षांमधला श्रेष्ठ पिंपळ मी आहे. देवर्षींमधला नारद मी आहे. गंधर्वांमधला चित्ररथ मी आहे. सिद्धांमध्ये कपिलमुनी, घोड्यामध्ये उच्चैश्रवा, हत्तींमध्ये ऐरावत, मनुष्यामधला राजा मी आहे. बघा काय सुंदर वर्णन आहे. आयुधांमध्ये वज्र, धेनूमध्ये कामधेनू मी आहे. सर्पांमधला वासुकी जो पाताळात राज्य करतो तो मी आहे. नागांमध्ये अनंत मी आहे. जलचरामध्ये वरुण मी आहे. सर्व पितरांमध्ये अर्यमा मी आहे. शासन करणाऱ्यांमध्ये यम मी आहे. दैत्यामध्ये प्रल्हाद मी आहे. गणना करणाऱ्यांमध्ये काल मी आहे. पशूंमध्ये मी सिंह आहे. पक्ष्यांमध्ये मी गरुड आहे. वेगवानामध्ये वायू मी आहे. शस्त्र धारण करणाऱ्यांमध्ये श्रीराम मी आहे. मत्स्यामध्ये मकर मी आहे. नद्यांमध्ये भागीरथी गंगा मी आहे. अशा असंख्य विभूती माझ्यात आहेत. त्या सर्व सांगणं केवळ अशक्य आहे, त्या अगणित आहेत. वरील सर्व विभूतींमध्ये तूही ही साधारण ती असाधारण असा भेद पार्था करू नकोस. एरवी तूप कासया घुसळावे, अमृत का रांधुनी अर्धे करावे, हागा वायुसी काय पा डावे उजवे अंग आहे. एरवी तूप कशाकरता घुसळायचं, अमृत का बरं शिजवून अर्ध करायचं, वाऱ्याला डावे उजवं असं अंग असतं का? त्याप्रमाणे माझ्या स्वरूपात हा सामान्य तो विशेष असा भेद नाही. जर तसं कुणाला वाटलं तर ते त्याचं अज्ञान आहे. शिवाय सुभद्रापती अर्जुना, माझ्या या निरनिराळ्या विभूती तू किती मोजणार आहेस? त्याकरता आता हे विभूतींचं ज्ञान पुरे करतो. तेव्हा हे सगळं बाजूला ठेवून तू आता माझी एकनिष्ठेने भक्ती कर. अर्जुनाच्या मनातली सगळी द्वंद्व आता शमली होती आणि बुद्धिवान अर्जुनाला आता ह्या ज्ञानाचं मूर्त रूप म्हणजे भगवंताचं विश्वरूप पाहण्याचं वेड लागलं होतं. तो भगवान श्रीकृष्णाला विनवतोय की हे माधवा, ज्ञानीरूपी वनातील वसंता, विरक्त पुरुषांच्या एकांता, श्रीकृष्णा मला हे तुझं अतुलनीय विश्वरूप दाखव. पुढील अध्यायात आपण त्याचं वर्णन ऐकणार आहोत. आता मागील सर्व अध्यायांचं थोडक्यात स्मरण करूया. ज्ञानेश्वर माऊली या 1 ते 9 ह्या अध्यायाचं वर्णन करताना सांगतात आहेत की या पूर्वखंडामध्ये आत्मसुख भोगण्याच्या करमणुकीने मी याचं वर्णन केलं आहे.
ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, हे अर्थात निवृत्तीनाथ नाथा, तुमच्या कृपाप्रसादानेच, तुमच्या आशीर्वादामुळे मी हे वर्णन शब्दात करू शकलो आहे. पहिल्या अध्यायात अर्जुनाचा विषाद बघितला. दुसऱ्या अध्यायात सांख्ययोग आणि बुद्धियोग यात काय फरक आहे हे सांगितलं. तिसऱ्या अध्यायात केवळ निष्काम कर्मच साधकांसाठी कसं योग्य आहे ते सांगितलं. चौथ्या अध्यायात तेच निष्काम कर्म ज्ञानासह सांगितलं. पाचव्या अध्यायात अष्टांग योगांचे सिद्धांत सांगितले. सहाव्या अध्यायात आसनापासून समाधीपर्यंत ज्या योगाने जीव आणि ब्रह्म एकरूप होतील ते सांगितलं. सातव्या अध्यायात भक्त आणि त्याचे 4 प्रकार सांगितले. आठव्या अध्यायात प्रयाण काळाविषयीची माहिती सांगितली. नवव्या अध्यायात संपूर्ण महाभारतातील 18 पर्वातनं जो ज्ञानाचा लाभ होतो तितकं ज्ञान किंवा संपूर्ण गीतेच्या 700 श्लोकांचा अभिप्राय असलेला हा नववा महत्वाचा अध्याय सांगितला. गूळ, साखर आणि काकवी यांचे आकार एकाच उसाच्या रसापासून बनलेले असतात, परंतु त्यांची गोडीची चव जशी भिन्न भिन्न असते त्याप्रमाणे गीतेचे सर्व अध्याय एका भगवंताच्याच मुखातून निघाले आहेत आणि एकाच ब्रह्मरसाने भरले आहेत, परंतु प्रत्येक अध्यायाची प्रमेय सांगण्याची शैली वेगवेगळी आहे. ती प्रामुख्याने 3 प्रकारची आहे. 1 ते 6 अध्यायापर्यंत जे अध्याय आहेत ते सर्व प्राणीमात्रांच्या जीवाचं स्वरूप दाखवतात. 7व्यापासून 12व्यापर्यंत ईश्वराचे गुणदर्शन करणार आहे. ईश्वर कसा व्यापक, अनादी, निर्गुण, अव्यय आहे ते आपल्याला कळतं. आणि 13वा ते 18वा या अध्यायात जीवाला ब्रह्मज्ञान देऊन ईश्वराशी कसं एकरूप व्हायचं याचं वर्णन करणार आहे. आता आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या मंगळवारी. विश्वरूप दर्शन योग समजून घेऊया. कुठेही जाऊ नका. रोज संकल्प योगाला उपस्थित राहूया. करो योग, रहो निरोग. जय तू ज्ञानेश्वर, जय तू ज्ञानेश्वर.